बघा अनिकेतला धावरं चाललंय.
Bye bye Aniket, Aniket bye bye.
काय बाय खपला याचा केल खपला केल.
गेला तो खतम.
काय आहे चिक काय चिक थाबारा बघला वा.
आता शूट करतोय रातचे काय होईल.
आम्ही आहे ना आता बागा बीच वर पोहोचलेलो आहे आणि यो इकडं क्राऊड. गुड मॉर्निंग मित्र, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube channel वरती. तर आताच आहे ना आम्ही मालवण मधून निघलो गोव्याला जायला. खरं बरं कुठे चालला बरं?
चला गोव्याला.
गोवा पोरी बघायला.
कशाला?
फिरायला
यो हा दुसरा कोण नाही, आम्ही गोवा फिरायला चालले. यो चाललाय.
आम्ही फिरायला चाललो.
तू तो गयो सागर बेटा, तू तो गयो. काय बाई खपला याचा केल खपला केल.
गेला तो खतम.
काय आहे चिक काय चिक थाबारा बघला वा.
आता शूट करतोय रातचे काय होईल त्याचा.
नाही मी नाही, मी काय बोलू का? माझी काय चुकीच नव्हती,
बहुत आहे रेड.
मी मस्ती करत होतो.
मी मस्ती करत होतो. मी आता ब्रिज वरून उडीच मारतो लगेच.
आई गाला उड्या मारायला जे.
<laughs> मालवण मधून निघाल्यानंतर आहे ना आम्हाला सगळ्यांना भुका लागलेल्या, का तर बरं नाश्ता करून घेऊया. तर आता नाश्त्याला थांबलो, बुर्जी मागवले मी. मी नाही म्हणजे याही मागवले, मला कोणी विचारलाच नव्हता. नारळाजवळ फोटो काढायला पोहोचलो हो आम्ही आता. यो बघा नारळांजवळ फोटो काढायला पोहोचलो असला. सगळ्यांची रिक्वायरमेंट आणि नारळांजवळ फोटो काढायला आलो आम्ही. चला रे बरं यो बघा नारळ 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 निसतो नारळ. तर आताच आम्ही आहे ना गोव्यामध्ये आहे ना पारा रोडला पोहोचलेलो आहोत. आणि पारा रोड होता रे, यांना माहिती, मला पण काय माहित नाही. याही फक्त मॅप सांगला, मी त्याप्रमाणे आलो.
एक निकाल ना बच्ची.
कसला बघतोय बा. चलो हा फोटो काढतो, चल मी याला फोटो काढा कॅमेरा देतो.
हे गाडी ले, गाडी ले बाजू. इथे नको, इथे नको.
चला. आणि आताच आमच्या आहेत ना फोटो वगैरे काढून झालेले आहेत नारळांजवळ. तर आज फोटो घेतला पोरा नारळांजवळच, नुसता पोस्ट नारळांच्याच येतील आता.
मस्त
<laughs> चला तर आता रूम वगैरे बघू आणि रूम घेऊन मुखात झोपू.
हा बे टी शर्ट भारी मार माहिती आहे.
चला उद्या घरा जाऊ मुखात.
अरे टी शर्ट कलर असतो, कलर उठून दिसतो.
आणि अशा प्रकारे आम्ही गोव्याला पोहोचलेलो आहेत. आणि सागर काय बोललेलास रे? काहीतरी बोललास ना तू. तू काला रे ही ही करते आ बडी बडी निव्वळ येडा तू चाल्या.
बोल.
आणि रूम पण घेतली आम्ही, अशी रूम आहे काहीतरी साधी बोली घेतली सध्या आम्ही एक दिवसासाठी.
साधी मुली मस्त एसी वाली रूम आहे.
हो तिथे एसी पण नाही, इथे एसी मध्ये काम झालं आपला.
एरिया एरिया एरियाच्या बघायच्या असतात.
बारासो में काम हो गया.
आमचा आहे ना रूम मध्ये फ्रेश वगैरे होऊन झालेला आहे आणि रूम मधून फ्रेश होऊन आम्ही निघलो आता बागा बीचला.
उधर से आहे बच्ची.
बागा बीचची बघू कुठं जायचं आहे अजून, किंवा कदाचित कलिंगूत बीचला. तिच्या चालत चालत जाऊ कलिंगूत बीच हो. हा तिकडूनच चालत चालत जाऊ आम्ही, बघू जेल्यावर चालत ते सांगतो तुम्हाला मी.
वा.
आणि इथे ना एकच राईस मागवलेला आणि दुसरं पण राईस चांगले.
नाही, इकडे भांडणं झाली, इकडे भांडणं.
आणि तिकडं भांडणं झाले, ही भांडणं झाले इकडं <laughs> बागा बीच.
बागा बीचच्या इथं पार्किंगच्या समोरचं हॉटेल आहे आणि इथं
हा भांडणं झाल्या,
या- याला आहे ना बांधणा बघायची लय हौस आहे हा.
आणि भांडणं बघायची नाही, इथं येता नाही ना त्यांना बोलायची पद्धत नाही, कुणाला कसा बोलायचा, ते लेडीज सोबत डायरेक्ट भांडणं करतात त्या.
हा.
लेडीज सोबत भांडणं करी होता. आणि अजून दोन राईस मागवले इकडं. भाजी होऊन चाललो आम्ही बीच कडं. खाल्ला त्यांच्या मी बराच पहिले. <laughs> आम्ही आहे ना आता बागा बीच वर पोचलेलो आहे आणि यो इकडं क्राऊड आणि तिकडं गाणी लागल्या. ए दिल या आता नवीन झाले ना सागर, हे नवीन झाले नाही आता. संध्याकाळ झाली लगेच, आले आल्याच आम्ही संध्याकाळ पण झाली, काहीच नाही. इकडं सूर्य बुडला. मी ना यो हाताला लावायचा घेतले चमकणारा आणि इकडं बघा सही र गॉगली बघतान मी यो घेतले.
गॉगली बघतो मी कितना बोल
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कारण की कालचा ब्लॉग आहे ना मी एंड नव्हता केला. माझा विचार असा होता की दोन दिवसाचा ब्लॉग एकदाच करावा, तर कालचा आणि आजचा कंबाईन करणार आम्ही. दोन दिवसाचा ब्लॉग आहे. तर आता आम्ही गोव्यामध्ये हाव आज पण, आज नाही म्हणजे आज राहणार नाही, आता घरी जाणार आहे आम्ही. आता शॉपिंग वगैरे करतो, मग त्यानंतर निघतो घरी. कोणाला दारू बिरू पाहिजे असेल तर फोन करा, तर मी घरी पोचलेला असेल.
संसार घरी पोचू.
<laughs> आता चॉकलेटांचा दुकान लुटून घेतला,
ये देखो चकना वाला आइटम, ये देखो चॉकलेट, चॉकलेट है चॉकलेट.
चॉकलेट घेऊन निघलो आम्ही आता. काजू बोलतो पुढे जाऊन घ्यायचं. आताच आम्ही आहे ना गोव्यामधून निघलो सगळी जण आणि बाय बाय गोवा बोलत बोलत
हे बघ वाट लावली बघ यांची, बघ वाट लावली बघ, हे बघ.
पकडल्या ना. हा मी बोलू ना पोलीस आहेत पुरं.
सागर तू बोल ना बाय बाय काय
चलो bye bye.
Bye bye Goa, bye bye Goa,
Sagar काय बोलते?
bye bye Mac पुढं बोल ना.
हे बघ I love Goa, bye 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 Goa.
Bye bye McD, I love Goa and bye bye Goa. चलो निकले हम घर पे. आणि आता आम्ही आहे ना गोव्याशी बाहेर निघलो आणि मस्त एक एक आम्हाला पहिलेपासून माहिती आहे प्लेस नदीच्या गोटाला, तिकडे आम्ही थांबलो आणि इकडे उगरी नागरी फिरताना सगळी. तर आता असं झालं की अनिकेत भाईची अशी फरमाईश झाली आमचे कमाला खायचे कलिंगाड, तर त्यासाठी अख्खा एक कलिंगाड घेतला अनिकेत भाईने आमच्या. आणि चाकासाठी पण कलिंगाड मामाचा घेतलाय ना, लाजा वाटली पाहिजे जराशी. मिनी ना मी नाही चाकला काय. आणि इकडे कलिंगड कापाला घेतले मस्त की.
कलिंगड आहे ना कापून आणला मस्तपैकी आणि खायला बसल्या पीठ बावलं सगळं.
तो दाखवतो का?
खाऊया कावळ इंगड काळ इंगड. आम्ही रस्त्यानं ऑन the way आलो आणि त्यानंतर आम्ही आहे ना सर्व साईडला काजू खायला म्हणतो काजू बदाम बिदाम सॅम्पल खाऊ खाऊनच घालवतील वाटतं आता हे.
शॅम्पल.
क्या काय आहे तो बघा लागेल. बघतो आता काय काय घेतो दाखव तुम्हाला. आम्ही आहे ना येऊन आता आहे ना मस्त एक आहे ना डॉमिनोज मध्ये थांबलो आम्ही, कारण की आम्हाला काही कामच नाही. ही सगळी इकडे बसले, मी एकटाच बसले. माझं मी खाणार, त्यांचं ते खाणार. चला तर भूक लागलेली आहे, आम्ही थांबलो. आणि आमच्या आहे ना पिझ्झाची ऑर्डर पण आलेली आहे ना, आता घसराच्या कामाने सगळी.
यो बघा अनिकेतला धावरं चाललंय.
Bye bye Aniket, Aniket bye bye.
खोल अरे खोलले पाहिजे
कोण कसं वाटलं मग तुला?
अनिकेत कसा वाटला?
दम लागले, दम भरले.
म्हटलं इकडे पुरा आला असतो.
काय रे दाल खिचडी नाही,
फक्त आपण आहे ना खायला थांबता, दुसरा काय करत नाही. खायला थांबून फक्त काही ना काही खाताची व्हिडिओ बनवता. कधीपासून दाल खिचडी खायला थांबल्या होता.
कारण मी माझ्याकडे तुमचं पोट भरतं ना.
खा मुखात.